परभणी येथे झालेली जी सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकांची जी हत्या आहे ती नियोजनबद्ध अशी हत्या आहे कारण परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्या सेजऱ्या असणारी भारतीय संविधानाची प्रास्ताविका त्याची विटंबना केली आणि विटंबना करणारा माणूस पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी मनोविकृत होता तो कशा पद्धतीनं पोलिसांनी शोध लावला याचा आम्हाला काही पता नाही परंतु या ठिकाणी मग या या विटंबनेच्या निषेधार्थ तमाम भारतवासियांनी निषेध व्यक्त करणं गरजेचं कर होतं परंतु तसं न होता परभणी शहर जिल्ह्यातील आंबेडकरवादी आणि बौद्ध समाजानंच फक्त त्या ठिकाणी निषेध नोंदवला आणि शांततामय शांतता निषेध नोंदवत असताना मनोवादी त्यामध्ये घुसले आणि त्या ठिकाणी त्यांनी नासूज करण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी मात्र आंबेडकर वाद्यांच्या वस्तीवरती बौद्ध समाजाच्या वस्तीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन केलं आणि त्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये तरुण म्हातारे वयोवृद्ध आणि लहान बालकंसुद्धा महिलासुद्धा सुटलेल्या नाहीत हे शासनाच्याच टी व्हीच्या माध्यमातून ऑडिओच्या माध्यमातून व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी तमाम भारतवासियां जगवासियांनी ते पाहिलेलं आहे आणि असं असताना सोमनाथ सूर्यवंशी या ठिकाणी शांतताप्रिय तरुणाला पोलिसांनी उचलून नेलं अटक केले आणि त्याला एवढी मारहाण केली की आपण सगळ्या जगातल्या लोकांनी टी व्हीवरती पाहिलेलं आहे त्याच्या अंगावरती एकही जागा एक सेंटीमीटर ही जागा त्या ठिकाणी अशी नव्हती की त्या ठिकाणी त्याला मारलेलं नव्हतं अशा पद्धतीनं निर्दयक त्या ठिकाणी खून या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून घडलेला आहे आणि म्हणून समता सैनिक दल शहर दिला सोलापूर यांची मागणी आहे ज्या कुणी सगळं पोलीस प्रशासन दोषी नाही जे कोणी अधिकारी आणि पोलीस दोष आहेत त्यांना तात्काळ निलंबित करा बड़तर करा आणि त्यांच्यावरती कठोर कारवाई करा अशा पद्धतीची मागणी आणि आज आम्ही जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे निवेदन देऊन केले आहे ज्याच प्रमाण ज्या संविधानाच्या माध्यमातून हा देश चालतो आणि संविधानाच्या माध्यमातून निवडून येणारे लोकप्रतिनिधी आम्ही शहा साहेबांसारखे के केंद्रीय गृहमंत्री बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये या ठिकाणी विविध अशा पद्धतीचं वर्तन या ठिकाणी लोकसभेमध्ये करतात सगळं जग पाहत आहे आणि तरी सुद्धा ते त्याला कलाटणी देण्याचा प्रयत्न करतात केंद्रीय गृहमंत्री साहेबांचा सा क्षमता सैनिक दल या ठिकाणी जाहीर त्या ठिकाणी निषेध करते आहे आणि आम्ही त्याला विनंती करतोय शहा साहेब तुम्ही केंद्रीय गृहमंत्री पदाचा आणि खासदारकीचा राजीनामा देऊन या ठिकाणी बघा म्हणजे तुम्हाला कळेल भारताचं संविधान काय आणि बाबासाहेब काय तुमच्यासारख्याच्या तोंडून अशा पद्धतीचं वक्तव्य शोध शोभत नाही म्हणून समता सैनिक दलाच्या वतीनं त्यांचाही आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतोय परभणी या ठिकाणी दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी जे संविधानचं प्रतीक असलेलं त्या परभणी शहरामध्ये काही मनोवादी जातीवादी संघटनेच्या लोकांनी ती मोटव करून त्या ठिकाणी जी गुन्हा केलेला आहे त्याच्या निषेधार्थ तिथल्या भीमसैनिकांनी जी उठाव केला सैजनशील महागाई जी, जी संघर्ष करत असताना त्यांच्या जातीवादी प्रशासनानं दबाव टाकून त्यांच्यातून आरमावून हमला केला आणि त्या लाठी चार्जमध्ये महिलांना भीमसैनिकाला बेदम मारहाण करून त्या सोमनाथ सूर्यवंशी भीम युवकाला मारून त्यांची हत्या करण्यात आली अशा प्रशासनाचा मी समता सैनिक सोलापूर शहर दिल्याच्या वतीनं निषेध करतो आणि त्या ठिकाणी त्या समाजावरती अमानुष जी लाटे हातला झाला त्यांच्या गाड्याची ला नुकसान झाली त्यांच्या वस्तूची नुकसान झाली त्यांच्या मोटरसायकलची नुकसान झाली अशा लोकांची भरपाई शासनाने द्यावी व ज्या विनाकारण लोकांना अन्याय केला त्या सोमनाथला जो मागण्यामागं ज्याचा हितो होता अशा प्रशासक अधिकाऱ्याला भरतप करून निव सेवेतून निव भरतप करावी अशी आमची प्रमुख मागणी आहे आणि त्या मागचा जो दंगल घडवून आणि मागचा जो प्रमुख मुख्य सूत्रधार आहे त्याची कसून चौकशी शिआळी वापर झाली पाहिजे हीच आम्ही शासनाला मागणी करत आहोत